परिवहन मंत्री तथा एसटी महामंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अनिल परब यांनी दिवाळीच्या पार्श्वभूमीवर एसटी महामंडळ कर्मचाऱ्यांना शासनाप्रमाणे 28% महागाई भत्ता आणि घरभाडे भत्त्यातही वाढ करून खुशखबर दिली आहे. परिवहन मंत्री परब यांच्या घोषणेनंतर महाराष्ट्र एसटी कर्मचारी संयुक्त कृती समितीने पुकारलेले बेमुदत उपोषण मागे घेतल्याचे जाहीर केले. त्यामुळे मध्यरात्रीपासून राज्यभरातील एसटीची वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे. एसटी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यासंदर्भात महाराष्ट्र एसटी कर्मचारी संयुक्त कृती समितीने 27 ऑक्टोबरपासून बेमुदत उपोषण सुरू केले होते. कर्मचाऱ्यांच्या उपोषणाची दखल घेऊन परिवहन मंत्री अनिल परब यांनी गुरुवारी मंत्रालयात संयुक्त कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांसोबत तातडीची बैठक आयोजित केली. या बैठकीला एसटी महामंडळाचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक शेखर चेन्ने, वित्तीय सल्लागार व मुख्य लेखाधिकारी मंदार पोहरे, कर्मचारी आदी उपस्थित होते. या बैठकीत एसटी महामंडळाच्या तिजोरीवर पडणारा आर्थिक भार याचा उहापोह करत मंत्री ॲडव्होकेट परब यांनी एसटी कर्मचाऱ्यांना शासनाप्रमाणे 28% महागाई भत्ता देण्याची घोषणा केली आहे. त्याचबरोबर कर्मचाऱ्यांच्या घरभाडे भत्त्यातही वाढ करण्याचे त्यांनी जाहीर केले. मंत्री ॲडव्होकेट परब यांच्यासोबत झालेल्या बैठकीत संयुक्त कृती समितीच्या शिष्टमंडळाने कामगारांची वार्षिक वेतनवाढ 2% वरून 3% करण्यात यावी अशी मागणी केली होती. या वेतनवाढी संदर्भात आपण सकारात्मक असून दिवाळीनंतर याबाबत बैठक घेण्यात येईल असे मंत्री ॲडव्होकेट परब यांनी सांगितले. याच अनुषंगाने अमरावती विभागातील वाहतूक देखील सकाळपासूनच सुरू करण्यात आली आहे अशी माहिती विभाग नियंत्रक श्रीकांत गभने यांनी दिली आहे. अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.